हजरत सय्यद शेख अली सांगडी सुलतान मुश्किले असन यांच्या पाचशे नव्वदव्या निमित्ताने परंपरागत मुतवल्ली तथा व्यवस्थापक सय्यद शाह फैसल हुसेन अल रिफाई हजरत सय्यद मोहम्मदुल हुसेन फारुख फाशा यांनी दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी कंधार तालुक्यातील पत्रकां पत्रकारांचा पुष्प व सुगंधी अत्तर देऊन केला सत्कार सन्मान यावेळी सामाजिक धार्मिक राजकीय भक्त अनुयायी उपस्थित होते त्या सर्वांचा सत्कार करीत असताना त्यांनी समाज बांधवांनासुद्धा या ठिकाणी सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत तर आपण त्यांच्याशी हा या ठिकाणी समता मराठी नेटवर्क या माध्यमातून या चॅनलच्या माध्यमातून आपण हा व्हिडिओ पाहता हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा कारण सर्व धर्म समभावाचं हे प्रत्येक सांगडे सुलतान मुश्किल आसान नाही आहे तर चला तर आपण या ठिकाणी हा व्हिडिओ सुरू करूयाचे वंशज सातव्या पिढीचे आणि व्यवस्थापकीय कार्य पाहणारे हे अद्रडी व्यक्तिमत्व त्यांच्याशी आपण या ठिकाणी या पुरसाच्या माध्यमातून जनतेला सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी देण्याची आपण या ठिकाणी विनंती करीत आहोत या ठिकाणी हिंदू मुस्लिम धर्मियांचं प्रतीक असलेलं हे आदरणीय व्यक्तिमत्त्व आहे सांगडी सुलतान आणि त्यांचे व्यवस्थापक आज त्यांनी आदरणीय पत्रकार कंधारचे सर्व पत्रकारांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे सन्मान केलेला आहे त्यांना भोजनदान केलेलं आहे या माध्यमातून त्यांच्याशी या ठिकाणी आपण दोन मिनटं का होईना त्यांच्या या ठिकाणी सदिच्छा आपण सर्वांनी या ठिकाणी घेऊया आदरणीय सर आपलं नाव ते نام سید شاہ محمد حسینی میرے والد سید شاہ محمد حسینی اور پاشا جو ہے نا اس بارگاہ کے ہیریڈیٹی متعلق درگاہ کا جو ہے نا پانچ سو و حسن شریف ہوا ہے اس ضمن میں جو ہے نا کافی سارے جو ہے نا زائرین کو لنگر کا انتظام کیا جاتا ہے ہماری طرف سے اور ماشاء اللہ سے جو ہے نا بڑے دھوم دھام سے اس سورج شریف کا جو ہے نا آرام ہوا اور ان شاء اللہ تعالیٰ کل تھینک یو سر یہ تمام قربانی شیخان الشا صاحب علی رحماء کا پانچ سو اور بہت بہت مبارک حضرت نے جو ہے ہمارے لیے جو قربانیاں دیں اور جو میسیج اور پیغام دیا اللہ رسیل علیہ السلام السلام کا وہ یہی پیغام تھا یہی میسیج تھا کہ ہم جو ہے ان کی ان سے محبت کریں اور محبت کر کے جو ہے ہم گنی کے نقشہ قدم پر جو ہے سو اپنی زندگی گزاریں اور عرص جو ہے یہی ہمیں پیغام دیتا ہے یہاں کی جو ماحول ہے یہاں کا جو کلچر ہے اسی کے مطابق شہرت مظاہرہ پر جو ہے عمل کرتے ہوئے اپنی زندگی میں گزارنے کا یہی جو اس کا پیغام رہتا ہے پھر ایک مرتبہ جو ہے تمام حضرت شعر و سندر مشکلات آسان رہے ہیں عضوان کے جانے والوں کو حضرت کا بہت بہت مبارک رب ربتبارے کے تعلقات غور کو ربتبار کو تعلق سب کو دلچسپ پر چل کر اپنی زندگی گزارنے کی دوستوں بہت دھنیہ واد سر